तीस ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे आहो ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा जय महाराष्ट्र त्यांच्या वाहनांना वाहतूक कोंडीमध्ये सामना करा करावा लागू नये म्हणून खड्ड्यांचा सामना करावा लागू नये म्हणून आपण आज या ठिकाणी नवीन एक टेक्निक जी आपण नाशिक हायवेला वापरली जिओ पॉलिमर टेक्नो पॅच अशा प्रकारचं ते मेथड आहे आता तुम्ही जिथे उभे आहात ती एक तासापूर्वी तो पॅच मारलेला आहे खड्डा भरलेला आहे आता त्याच्यावरून गाड्या सुरू झालेल्या आहेत तो एकदम म्हणजे एम सिक्स्टीचा आर एम सीचा आणि जिओ पॉलिमरचा एक मिक्स मेथड आहे त्याच्याने आपण एक परतो आहे दुसरं जे रॅपिड क्विक दुसरं एक आहे रॅपिड क्वीक हार्डनर एम सिक्स्टी हा एक मेथड आहे त्याच्यानी आपण खड्डे भरतोय तिसरं आहे डीएलसी आपण जे सर्व्हिस रोड बघितलं ना तिथून येताना पळस पाहिजे इथून तो जास्तीचा जो रस्ता खराब आहे तो आपण डीएलसीच्या माध्यमातून करणार आहोत जेणेकरून ते पण एक आर सीचंच एक प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे ते टिकाऊ आहे आणि चौथं जे आहे जिथे आपल्याला ट्राफिक जास्त काळ थांबवता येणार नाही अशा ठिकाणी प्रिकास्ट एम सिक्स्टीचे प्रिकास्ट पॅनल म्हणजे डायरेक्ट रोड तिथे आपण पॅनल आणून डायरेक्ट जोडायचे जे ते आपण पुढच्या स्पॉटला ते आपण करतोय त्यामुळे हे चार प्रकारच्या मेथडमुळे हा मुंबई गोवा जो हायवे आहे हा याच्या माध्यमातून खड्डेमुक्त करण्याचा हा आपला प्रयत्न आज प्रयत्न आहे आणि त्यावर पूर्णपणे ही टीम काम करते याच्यामध्ये याच्यामध्ये नॅशनल हायवेचे अधिकारी डब्ल्यू डी अधिकारी एम एस आर डी सीचे अधिकारी आणि आमचे एक एस एम सी म्हणून आहे त्यांनी देखील आम्हाला हे जे मेथड आहे त्यांनी श्वास मेहता आणि आमचा तो सप्या हे सगळे लोक त्याचं एक अगोदर स्टडी केलं आहे कुठे कुठे खड्डे किती आहेत कुठले खड्डे कुठल्या मेथडने भरायचे आहेत कुठल्या मटेरियलने भरायचे आहेत हे ठरवून आता हे काम सुरू झालेलं आहे मला वाटतं गणपती पूर्वी हे जास्तीत जास्त आपण हा रस्ता जो आहे हा खड्डेमुक्त करण्यामध्ये यशस्वी होऊ अशा प्रकारचा एक विश्वास आहे मुख्यमंत्री स्वतः रस्त्यावरती आले पण आता एक आशा वाटते या सगळ्यांना आंदोलन करते देखील म्हणते आम्हाला आता असं वाटते की मुख्यमंत्री स्वतः पाहायला आलेले आहेत बिलकुल याच्यामध्ये गणपती गणपती म्हणून आपण डे नाईट आपण काम करू शेवटी मी मुख्यमंत्री जरी असलो तरी सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून आहे आणि मी एक रस्त्यावरचा म्हणजे जमिनीवरचा कार्यकर्ता आहे त्यामुळे मला माहीत आहे की यामध्ये आप आपल्याला जे काही चाकरमान्यांना त्रास होतो तो होऊ नये मग आपल्याला मुंबई पुण्यावरून ट्रॅफिक डायव्हर्ट करावी लागते आपला चाकण हा जो वाकण फाटा आहे पाली वाकण तिकडून आपल्याला पाठवायला लागते आणि एक या रोडवर जो असलेला भार आहे तो कमी करण्यासाठी हे सर्व डिवाईड करावं लागतं पण मला वाटतं या गणपती पूर्वी बऱ्यापैकी या ठिकाणी अशा या मेथडमुळे आपण चाकरमान्यांना दिलासा देण्यामध्ये यश मिळेल त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आपल्या सर्व टीम हो गणेशोत्सव धूमधाम ये, ये जो कोकण हायवे है मुंबई गोवा ये बहुत सालों से इसका काम शुरू है दुर्भाग्य से गडकरी साहब ने खुद भी इसमें बहुत ध्यान दिया उन्होंने कॉन्ट्रैक्टर को लोन भी सेंक्शन करवा दिया लेकिन कॉन्ट्रैक्टर जो है उसी के लापरवाही से कई कॉन्ट्रैक्टर अच्छे हैं। उन्होंने अच्छा काम किया जो गलत है उन्होंने गलत और उनके वजह से भुगतान करना पड़ रहा इसलिए ये इस पे आज हम लोग यहाँ पर जो गणपति में तकलीफ ना हो हमारे वासियों को गणेश भक्तों को इसलिए एक तीन चार मेथड से हम लोग के बढ़ रहे हैं एक जियो टेक्नो पैच है एक अपना एम सिक्सटी का अ, जो हार्डनर है रैपिड एक्शन उसको रैपिड एक्शन ने अभी देखा है कि ये तुरंत सेट हो जाता है और तीसरा बात है प्रकाश का और चौथा है डी एल सी का तो इसमें हम इसमें कामयाब हो सकते हैं क्योंकि आप सामने देखो ये जो गड्ढा है एक घंटे पहले भरा है अब इस पर ट्रैफिक शुरू हो गई है यहाँ गड्ढे भर रहे हैं तो एक केमिकल के और जो एडवांस टेक्नोलॉजी है इसमें इस्तेमाल की जा रही है इसलिए मुझे विश्वास है कि इसमें जरूर हमारी जो टीम है ये कामयाब हो जाएगी और गणेश भक्तों को ये गड्ढे मुक्त रास्ता जो है कोकन हाईवे ये मिलेगा जितना कोशिश हम करेंगे गणपति की पहले इसको पूरा कर रिव्यू, रिव्यू लिया जाएगा क्या टाइम टाइम टू क्योंकि हमने देखा है कि भरने के बाद फिर हो जाते हैं रिव्यू नहीं लिया जाता है नहीं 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 इसलिए तो अभी पूरी टीम रिव्यू कर रही है इसको पूरी तरह डिविजनल कमिश्नर कलेक्टर या नेशनल हाईवे के अधिकारी है पीडब्ल्यू है एम एस आर डी सी है पूरे यहाँ के सब जो ऑफिसर है वो पूरे काम कर रहे सीओ है इसका रिव्यू लेंगे और उसके साथ ही एस एम की जो टीम है हमारी वो उसको भी हमने साथ में लिया है ताकि वो भी इनको सपोर्ट कर रही है जैसे मुंबई नासिक जो है उस हाईवे पे अभी जब आठ आठ घंटे लगते थे अभी साढ़े तीन से चार घंटे पे वो ट्रेवल टाइम आया है और वैसे यहाँ पर भी हम कोशिश कर रहे हैं कि पूरी तरह ये हमारी गणेश भक्तो यात्रा सुकर हो अधिकारी आये खरं म्हणजे जे, जे दोषी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर पूर्णपणे कठोर कारवाई केली जाईल आणि जे अधिकारी या कॉन्ट्रॅक्टरकडून चांगलं काम करून घेण्याची ज्यांची जबाबदारी आहे त्याच्या त्या जबाबदारीमध्ये ज्यांनी लापरवाही केली आहे त्यांना देखील कारवाई करावी लागेल कारण शेवटी हा लोकांचा त्रास आहे आणि म्हणून कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही याच्यामध्ये जे चांगलं काम करतील त्यांचा सत्कार पण करू जे चुकीचं काम करतील त्यांना कारवाई करू यामुळे बिलकुल कोणालाही पाठीशी घालणार बिलकुल कारणच नाही कठोर कारवाई केली जाईल कारण शेवटी लोकांचा जो त्रास आहे लोकांना जो होणारा या रस्त्यावरून खड्ड्यातून प्रवास करावा लागतो अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी झालेले आहेत त्यामुळे कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही सगळे विषय जे आहेत हे अनुषंगिक विषय हे सगळे त्याचा रिव्ह्यू घेऊन ते सोडवले जातील आणि याच्यामध्ये गडकरी साहेब स्वतः लक्ष घालून आहेत त्यामुळे ते स्वतः या ठिकाणी या रस्त्यामध्ये जे जे काही अडचणी आहेत ते काही सर्विस रोड पहिले डांबराचे करायचे होते ते आता त्यांनी कॉन्क्रीटचे करायच्या सूचना दिल्या हा एक फरक झाला आपले पीडब्ल्यूडीचे मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील याच्यावर विजिट केले आता देखील के ते होते आता ते सिंधुदुर्गात गेलेले आहेत त्यामुळे हे सगळं जे आहे हे आपण सगळे टीम बनून काम करतोय नॅशनल हायवे असेल आशन, स्टेट हायवे असेल आणि राज्य सरकारच्या ज्या काही अंगीकृत आपल्या संस्था आहेत या मी काम पर सर लगातार कॉन्ट्रॅक्ट कोरोप लगा सीएम कॉन्ट्रॅक्ट मंत्री हा सी बाब आहे क्युकी कॉन्ट्रॅक्ट उनके मातोश्री मे साइन होते थे ना पहिले सब बीएमसी के कॉन्ट्रैक्ट का साइन होते थे वहाँ पर बैठक होती थी अभी उनको अभी वो हड़बड़ा गए सरकार बदल गई है तो कॉन्ट्रैक्टर कोई जाते नहीं वहाँ पर तो कॉन्ट्रैक्ट का सबसे ज्यादा मालूमत जानकारी उनको है